माजी मंत्री आणि भाजपचे नेते पद्माकर वळवी यांचा अखेर भाजप सदस्य पदाचा राजीनामा धनगर आरक्षण संदर्भात भूमिका न पटल्याने भाजपला ठोकला रामराम आदिवासी समाजासाठी माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी सोडला पक्ष काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर केली होती टीका भाजपा नेते तथा माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपा सदस्य पदाचा दिला राजीनामा राज्यातील आदिवासींचा आक्रमक चेहरा म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी ओळखले जातात लोकसभेपूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला मात्र विधानसभेपूर्वी त्यांनी निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत ते काँग्रेसमध्ये जातात की कुठल्या पक्षात हे मात्र अद्याप निश्चित झालेले नाही त्यांनी भाजपाचा सदस्य पदाचा राजीनामा दिला असून याबाबतचे पत्र भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवले आहे आदिवासी जनजागृती न्यूज चॅनल धडगाव नमस्कार आज सर्वदा येथे था मी पद्माकर वडवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे जाहीर करत आहे राज्यामध्ये खास करून जे विषय आदिवासींच्या जवळचा जो प्रश्न चालू आहे आरक्षणचा विषय त्याच्यावर मी माझी सामाजिक आणि व्यक्तिगत भूमिका आदिवासींच्या वतीनं मांडली होती एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आणि हा तो गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढतो आहे त्याच्यामध्ये सरकारने अद्यापही काही कोणती भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून मी आदिवासी नेता असून आदिवासींच्या प्रश्नावर आजपर्यंत चळवळीत काम केलेलं आहे माझी सामान्य कार्यकर्तापासून तर आमदार आणि मंत्रीपर्यंत आजपर्यंत मी सातत्याने आदिवासींच्या प्रश्नावर धोरणात्मक विषयावर सरकारशी चर्चा करत आलो आहे बोलत आलो आहे भांडत आलो आहे आणि म्हणून धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींच्या आरक्षणामध्ये शिरू आहे आरक्षण हडप करू पाहत आहे किंवा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं आहे त्या घटनेचा निषेध म्हणून मी माझ्या पदाचा भाजप पक्षाच्या सतत राजीनामा देत आहे आणि जे यापुढे माझी जी भूमिका राहील ती संपूर्णपणे आदिवासींच्या बाजूची नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रश्नासाठी मी नवीन भूमिका नवीन पक्ष किंवा नवीन जो विचार राजकीय विचार घेईल तेव्हा मी स्वतंत्र जाहीर करेल परंतु आज मी भारतीय जनता पक्ष सोडलाय असं मी जाहीर करतो